Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
जिल्हा परिषद निवडणुकीत खानापूर सर्कलमध्ये सुभाष नागराव अल्लापूरकर यांचे नाव चर्चेत. खानापूर सर्कल परिसरात गेल्या 25 वर्षांपासून सामाजिक, राजकीय आणि लोकसेवेच्या क्षेत्रात सातत्याने कार्यरत असलेले सुभाष नागराव अल्लापूरकर हे नाव जनमानसात परिचित आहे. लोकांच्या सुखदुःखात, अडीअडचणीत तसेच शासकीय कार्यालयांमध्ये नागरिकांच्या कामांसाठी पाठपुरावा करून मदत करण्याचे कार्य त्यांनी अनेक वर्षे सातत्याने केले आहे. सुभाष अल्लापूरकर यांचे वडील माजी समाज कल्याण सभापती यांनी आपल्या कार्यकाळात सीलिंग कमिटीवर कार्यरत राहून गोरगरीब आणि भूमिहीन शेतकऱ्यांना शासनाकडून जमिनींच्या पट्ट्या मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न केले होते. या लोकसेवेच्या परंपरेचा वारसा पुढे नेत अल्लापूरकर यांनी शेतकरी, बेरोजगार आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नांवर आंदोलने, उपोषणे, रस्ता रोको अशा विविध माध्यमांतून संघर्ष केला आहे. जनतेच्या न्यायासाठी झटणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली असून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. आरोग्य, रोजगार, शिक्षण आणि ग्रामीण विकास या क्षेत्रांत त्यांनी लोकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्याचे काम केले आहे. सध्या खानापूर मतदारसंघ SC महिला राखीव झाला असून या पार्श्वभूमीवर सुभाष अल्लापूरकर यांनी काँग्रेस पक्षाकडे सुभाष अल्लापूरकर यांना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. सौ अल्लापूरकर या देखील सामाजिक कार्यात सक्रिय असून महिलांच्या आणि वंचित घटकांच्या समस्यांवर काम करत आहेत. स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांकडून अल्लापूरकर दाम्पत्याला चांगला प्रतिसाद मिळत असून त्यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक चर्चा सुरू आहे. लोकसेवा, प्रामाणिकपणा आणि सातत्यपूर्ण कार्य या आधारावर आगामी निवडणुकीत अल्लापूरकर कुटुंब जनतेचा विश्वास संपादन करेल असा विश्वास मतदारांमध्ये व्यक्त केला जात आहे.